सिल्लोड तालुक्यातील देऊळगाव बाजार येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्याकडून शासकीय धनादेश व जीवनावश्यक वस्तूचे वाटप आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दुपारी तीन वाजता. माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील देऊळगाव बाजार येथे ढगफुटी सारखा पाऊस झाला होता. यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या घरांमध्ये पावसाचे पाणी शिरले होते. घरातील सर्व काही वाहून गेले होते. पावसाच्या पाण्यात संसार वाहून गेलेल्या कुटुंबांना आमदार अब्दुल सत्तार यांनी मदतीचा हात दिला आहे. अतिवृष्टीने बाधित कुटुंबांना आमदार अब्दुल सत्तार यांनी संसार उपयोगी साहित्य, किराणा किट, कपडे, ब्लँकेट असे जीवनावश्यक वस्तू वाटप केले आहे. तसेच अतिवृष्टी राहत्या घरांचे नुकसान झालेल्या चार बाधित कुटुंबांना दहा हजार रुपयाचा शासकीय मदतीचा धनादेश आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते वाटप करण्यात आला आहे. तालुक्यातील आमठाणा व इतर मंडळामध्ये आठवड्याभरापासून थैमान घातले असून पावसाने झालेल्या नुकसानीचे उद्भवलेल्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी आमदार अब्दुल सत्तार यांच्या वतीने शेताच्या बांधावर पोहोचले. अतिवृष्टीतील बाधित राज्य शासनाने तातडीने मदत द्यावी यासाठी त्यांचा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान नवरात्राच्या विजयादशमी यासारखे सण लक्षात घेता नैसर्गिक आपत्ती अतिवृष्टीतील बाधित कुटुंबांना आधार मिळावा यासाठी आमदार अब्दुल सत्तार यांनी पुढाकार घेत त्या बाधित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप केले आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.
कोण याच्याबरोबर ताई? ठीक आहे. चला, दुसऱ्यांची घ्या. चला. चल भाऊ.
भांडे घ्या,
कोण बरोबर नाही का?